आज आपण शेगळ्याची म्हणजे शेवग्याच्या शेंगांच्या पानांची भाजी करणार आहोत. आपण ही भाजी खायचं म्हटलं तर खूप टाळाटाळ करीत असतो. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म आहे. या भाजीचे आपण सेवन केले तर आपले रक्त शुद्ध होते. ही भाजी रक्तातील साखर संतुलित ठेवण्यास मदत करते. ही भाजी आपली दृष्टी आणि आपली प्रतिकारशक्ती वाढविण्यास मदत करते. असे खूप जास्त गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. आपल्या आहारात या भाजीचा कधी ना कधी समावेश केलाच पाहिजे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या पानांची भाजी करणार आहोत. ही recipe खूप अगोदरच शूट केली होती, परंतु अपलोड करता नाही आली. याचा शॉर्ट व्हिडिओ देखील आहे. या भाजीमध्ये थोडासा तुरटपणा असतो, तो नाहीसा करण्यासाठी काय केले पाहिजे ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे आणि करून देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. अशा प्रकारे आपल्याला भाजी साफ करून घ्यायची आहे, फक्त पाने पाने घ्यायचे आहे. इथे शेगडीवर मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम झाल्यावर आपल्याला भाजी पाण्यात टाकायची आहे. ही इथे महत्त्वाची टीप आहे. पाण्यात भाजी शिजवल्यामुळे भाजीमधील तुरटपणा कमी होतो. तसेच भाजी जर जून झाली असेल म्हणजे पाने जास्त कडक असतील तर भाजी व्यवस्थित शिजत नाही, तेव्हा पाण्यात शिजवल्याने थोडी नरम होते. टोपावर झाकण ठेवून मी पाच ते सात मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घेणार आहे. भाजीची पाने हलकी असतात, त्यामुळे पटकन पाण्यात बुडत नाही. आता चमच्याने एकदा ढवळून मिक्स करूया. आता आपल्याला भाजीमधील पाणी गाळायचं आहे, म्हणजे भाजी चाळणीत गाळून घेऊया. त्यानंतर अशा प्रकारे भाजी पिळून त्याचे मुटके तयार करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला भाजी बारीक चिरायची आहे. कढईत तीन मोठे चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. इथे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडी लालसर झाली की त्यामध्ये आपण एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया. मिरची शेवटी टाकते कारण त्याचा ठसका जातो आणि माझी लहान मुलं आहेत त्यामुळे मी शेवटीच मिरची टाकते. आता व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडा लालसर झाला की त्यामध्ये आपण कांदा लालसर झाला की त्यामध्ये आपण मिरची टाकूया. किंचित थोडंसं मीठ टाकून परतून घेऊया, म्हणजे कांदा लवकर शिजेल. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण चिरून घेतलेली बारीक भाजी आहे ती याच्यामध्ये टाकूया आणि या कांद्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं शिजवून घेऊ, म्हणजे भाजीमध्ये कांदा, लसूण, मिरचीची चव छान उतरेल.
आता सर्वात शेवटी आपण यामध्ये ओलं खोबरं टाकूया. आपली इथे भाजी तयार आहे. ही भाजी अशा प्रकारे शिजवून घेतल्यामुळे त्यामधील तुरटपणा हा पूर्णपणे नाहीसा होतो आणि भाजी चवीला देखील खूप छान लागते, अजिबात तुरट लागत नाही. चला तर मग आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe अपलोड करेन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.